अ, पोस्टे अंढेरा हद्दीमध्ये अ, अंढेरा शेत शिवार आहे, त्या ठिकाणी आम्हाला एक गोपनीय माहिती मिळाली होती की संतोष मधुकर सानप म्हणून आहेत, अ, यांनी आपल्या शेतामध्ये जवळपास एक आठ ते दहा गुंठे हे एक अफू या वनस्पती जातीचे लागवड केलेली आहे आणि ते अवैधरित्या विनापरवाना आहेत अशी एक गोपनीय माहिती मिळाली होती. आणि त्यामध्ये त्या माहितीला आम्ही खात्री करून आम्ही सर्व माहिती वरिष्ठांना तातडीनं देऊन त्या ठिकाणी आमच्यासोबत माननीय एस डी ओ साहेब आणि ॲडिशनल एस पी साहेब आणि एस पी सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही क्यू आर टी, आमचे एल सी बीचे पथक, स्थानिक पोलीस स्टेशन आणि असं <clears throat> jointly आम्ही त्या ठिकाणी जाऊन सर्व पंच आणि या सर्वांना घेऊन आम्ही त्या ठिकाणी रेड केली आणि <clears throat> रेडमध्ये आम्हाला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी कॅनबीस म्हणजेच अफू या कॅटेगरीचे वनस्पतींचे कृषी सहाय्यक अधिकाऱ्यांनी खात्री करून सांगितल्याने त्याबाबत आम्ही पुढील कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केली आणि एन डी पी एस अंतर्गत आम्ही गुन्हा दाखल केला आहे.
अ, किती माल आहे, काय किंमत आहे मालाची?
साधारणपणे माल हा एक पंधराशे बहात्तर क्विंटल हा आपला किलो माल आहे आणि साधारणपणे त्याची एक मार्केट व्हॅल्यू जी आहे एक बारा करोड साठ लाख अठ्ठावीस हजार नियर अबाउट त्याची किंमत आहे.
आणि पुढे आरोपीवर काय कारवाई करणार आहे?
आरोपीला त्यामध्ये आता ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि पुढील जी तपास आहे ते S D P I madam आहेत मनीषा जा कदम म्हणून, ते पुढील तपास करत आहे.